नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हिवाळ्यातील ऋतुचर्येमध्ये आपण तिळाचं सेवन हे नियमितपणे जरूर केलं पाहिजे. तीळ हे उष्ण गुणधर्माचे असल्यामुळे हिवाळ्यातील थंडीचे शरीरावर जे परिणाम होतात ते टाळण्यासाठी तिळाचं नियमित सेवन केलं पाहिजे. आता ह्या तिळाचे काय गुणधर्म आहेत आणि तीळ आणि तिळाचं तेल हे केसांपासून ते तळपायापर्यंत कसं फायदेशीर आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तिळाचे काळे आणि पांढरे तीळ असे दोन प्रकार पडतात. काळे तीळ हे पांढऱ्या तिळांपेक्षा जास्त औषधी गुणधर्म असणारे असे आहेत, त्यामुळे काळ्या तिळांचा वापर हा शक्यतो जास्त करावा. तीळ हे कषाय रसाचे, उष्ण गुणधर्म आणि स्निग्ध गुणाचे असे आहेत. हे तीनही गुणधर्म हे वाताच्या विरुद्ध असे आहेत. त्यामुळे जर शरीरामध्ये वातदोष हा वाढला असेल किंवा तुमची वात प्रकृती असेल तर तिळाचं तेल किंवा तिळाचं नियमित सेवन हे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. तिळाचं तेल हे वाताचं शमन करणार आहे, शरीरातील वातव्याधी कमी करणार आहे. परंतु तीळ तेल हे उष्ण गुणधर्माचं असल्यामुळे ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्यांना पित्तामुळे होणारे काही त्रास असतील, शरीरामध्ये उष्णतेचा त्रास जास्त होत असेल, अशा लोकांनी शक्यतो तीळ आणि तिळाच्या तेलाचं सेवन करू नये. तिळाचे काय फायदे आहेत ते आपण आता जाणून घेऊया. जर तुम्हाला दाताशी संदर्भात काही तक्रारी असतील तर तुम्ही काळे तीळ हे चावून चावून खाल्ले तर तुमचे दात हे भक्कम होतात. दातांमध्ये जर कीड असेल तीही कमी होते. दात हलत असतील तर तेही मजबूत व्हायला मदत होते. तोंडाची दुर्गंधी येणे, तोंडामध्ये वारंवार अल्सर येणे, दाताशी संदर्भात काही तक्रारी असणे, अशा प्रकारच्या जर तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही ऑइल पुलिंग करू शकता. ऑइल पुलिंग कसं करायचं? एक साधारणतः एक चमचाभर तिळाचं तेल कोमट करायचं आहे आणि सकाळी ब्रश केल्यानंतर ते तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे. ते तेल तोंडामध्ये फिरवत राहायचं. जोपर्यंत तुम्ही ते तेल तोंडामध्ये धरून ठेवू शकता तोपर्यंत ते तेल तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला आता ते धरून ठेवणं शक्य होत नाही अशा वेळेस ते थुंकून टाकायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला तिळाच्या तेलाची चव आवडत नसेल तर तुम्ही कोमट पाण्याने गुळण्याही करू शकता किंवा नाही केल्या तरीही चालतील. हे कवल आणि गंडूश केल्यामुळे तोंडामध्ये असणारे अल्सर कमी होतात. वारंवार अल्सर होण्याची ज्यांची प्रवृत्ती आहे त्या लोकांमध्ये हे प्रमाण कमी होतं. तोंडाची दुर्गंधी येत असेल किंवा दाताशी संदर्भात काही तक्रारी असतील तर त्या सर्व दूर होतात. अभ्यंग करण्यासाठी म्हणजेच तेल लावून मसाज करणं याच्यासाठी तिळाचं तेल हे सर्वात उत्तम आहे. अभ्यंग हे जरा, श्रम आणि वातहर असं सांगितलेलं आहे. म्हणजे जरा म्हणजे वार्धक्य येणं, नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही अभ्यंग केलं तर त्याच्यामुळे अँटी एजिंग असा परिणाम दिसतो. वाढत्या वयामुळे जे शरीरामध्ये बदल होत आहेत ते कमी प्रमाणामध्ये होतात. त्याचबरोबर जर अतिशय श्रम केल्यामुळे किंवा इतर कोणत्या गोष्टीमुळे जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर तो थकवाही कमी करण्याचं काम हे अभ्यंग केल्यामुळे होतं. वात दोष हा वाढलेला असेल किंवा वात व्याधी झालेला असेल तर त्यावेळेसही तीळ तेलाने अभ्यंग केलं तर त्यामुळे वात दोषाचं शमन होण्याचं काम होतं आणि वातामुळे जो त्रास होत आहे तो कमी होतो. तीळ तेलाला बल्यकर असं सांगितलं. तीळ हे बल्यकर असे सांगण्यात आलेले आहे. बल्यकर म्हणजे ज्यांचं सेवन केल्यामुळे शरीरामध्ये बलप्राप्ती होते. तिळाचं नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही सेवन केलं, जसं की तिळाचे छोटे छोटे लाडू बनवून तुम्ही ठेवू शकता, रोज एक याप्रमाणे जर तुम्ही त्याचं सेवन केलं किंवा तिळाचं तेलही तुम्ही नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर त्यामुळे शरीरामध्ये ताकद वाढण्यास मदत होते. नियमित स्वरूपामध्ये तीळ तेलाने अभ्यंग केल्यामुळेही बलवृद्धी होण्यास मदत होते. तीळ हे मेध्यकर असे सांगण्यात आलेले आहे. मेध्यकर म्हणजे काय, ज्याने स्मरणशक्ती वाढते, कामामध्ये फोकस वाढतो. नियमित स्वरूपामध्ये तुम्ही तिळाचं सेवन केलं किंवा तीळ तेलाने नस्य केलं किंवा रात्री झोपताना तळपायांना तीळ तेलाने मसाज केली तर त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. जर तुम्हाला शांत झोप लागत नसेल तर त्यावेळेसही तुम्ही तीळ तेलाचं नस्य हे रात्री झोपण्यापूर्वी एक एक थेंब केलं आणि पादाभ्यंग म्हणजे तळपायाला तीळ तेलाने मसाज केली तर त्यामुळे शांत झोप लागते, झोपेची क्वालिटी सुधारते. तुम्हाला जर पोटामध्ये गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल अशा वेळेस रात्री झोपताना एक कप पाण्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून ते पाणी उकळायचं आहे. ते पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्या कोमट पाण्यामध्ये एक चमचा तीळ तेल टाकून रात्री झोपण्यापूर्वी ते घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आतड्यांमध्ये आलेला जो कोरडेपणा आहे तो कोरडेपणा कमी होतो. त्याचबरोबर आतड्यांमध्ये जर वातदोष हा वाढला असेल तर त्याचंही शमन होतं आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो. स्त्रियांमध्ये मासिक पाळी दरम्यान जर वेदना जास्त प्रमाणामध्ये होत असतील, कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल आणि ब्लिडिंग हे कमी होत असेल तर अशा वेळेस तीळ तेलाचं सेवन हे नियमित स्वरूपामध्ये करावं. एक कप पाण्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून ते उकळून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा तीळ तेल टाकून रात्री झोपण्यापूर्वी त्याचं सेवन करायचं आहे. हा उपाय हा पिरियड्स येईपर्यंत करायचा आहे. पिरियड्स आल्यानंतर तीळ तेलाचं सेवन थांबवायचं आहे. तीळ तेल हे आर्तव जनन असं सांगितलेलं आहे, म्हणजेच ब्लिडिंग जर कमी होत असेल तर ते वाढवण्याचं काम हे तीळ तेलामुळे होतं. त्याचबरोबर पिरियड्समध्ये ज्या होणाऱ्या वेदना आहेत त्या कमी व्हाव्यात म्हणून पोट, मांड्या आणि पाठ याला तीळ तेलाने मसाज करायचा आहे आणि हॉट वॉटर बॅगने शेकायचं आहे. याच्यामुळे त्या ठिकाणी असणारा वातदोष हा शमन पावतो आणि होणाऱ्या वेदना ह्या कमी होतात. तीळ तेलाला केश आणि त्वचा असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, जर तुमचे केस हे गळत असतील, केस तुटत असतील तर त्यासाठी तीळ तेलाने मसाज करणं हे अतिशय उत्तम आहे. त्वचा म्हणजे तुमची स्किन जर खूप ड्राय असेल, अशा केसेसमध्ये तुम्ही तीळ तेलाने अभ्यंग केलं तर त्यामुळे स्किनचा ड्रायनेस हा कमी होतो आणि त्वचाही सतेज होते. तीळ तेलाचा वापर हा पादाभ्यंग करण्यासाठी, अंगाला मसाज करण्यासाठी, केसांसाठी, त्याचबरोबर मुख म्हणजे तोंडाशी संदर्भात जर काही तक्रारी असतील तर त्या केसेसमध्ये कवल आणि गंडूश करण्यासाठी, अभ्यंतर सेवन करण्यासाठी, नस्य करण्यासाठी तीळ तेलाचा वापर होतो. अशा प्रकारे आज आपण ह्या अत्यंत फायदेशीर अशा तीळ तेलाची माहिती घेतली आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.